शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, दिनांक पंचवीस तारखेला पवित्र पोर्टलवर शिक्षक भरती टप्पा दोन अर्थातच फेज टू विथ इंटरव्ह्यूच्या याद्या जाहीर झाल्या. त्याच्यात आपल्या काही मित्रांची निवड झाली तर काही मित्र फक्त एक दोन मार्कांसाठी त्यांची संधी हुकली. मग या राऊंडमध्ये अपात्र, गैरहजर, रिक्त व माजी सैनिक जागा भरणार, मग मेरिट आणखी खाली येणार का? बघूया आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या मित्रांनो. बघा मित्रांनो, शिक्षक भरती टप्पा दोन विदाऊट इंटरव्ह्यू व with interview निवड याद्या लागल्या. त्यात आपल्या काही मित्रांची निवड झाली, त्यांचे मनापासून अभिनंदन. पण आपल्याच काही मित्रांचे केवळ एक दोन मार्कांनी संधी हुकली. बघा, शिक्षक भरती पहिल्या टप्प्यात अपात्र, गैरहजर, रिक्त, माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे कन्व्हर्शन राऊंड घेण्यात आला, तसेच राऊंड दोन सुद्धा घेण्यात आला मित्रांनो. त्यामुळे मेरिट आणखी खाली आले होते. पण मित्रांनो, या टप्पा दोनमध्ये सुद्धा काही उमेदवार अपात्र ठरू शकतात. समजा मुलाखतीला गेल्यानंतर काहींचे कागदपत्र अपूर्ण असेल किंवा मुलाखतीला पोचलेच नाही असे मित्र अपात्र ठरू शकतात. काही मित्र दुसरीकडे जॉबला असल्यामुळे ते किंवा त्यांना लांबची शाळा मिळाली असल्यामुळे असे उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहू शकतात मित्रांनो. किंवा एका उमेदवारात जास्त शाळा आल्यामुळे तो सर्व शाळांवर मुलाखतीत जाऊ शकत नाही किंवा एका ठिकाणी त्याची निवड झाल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी साहजिकच गैरहजर राहू शकतो. तेव्हा एकाच दहा उमेदवार जरी दिलेले असले तरी प्रत्यक्षात मुलाखतीला मागच्या टप्प्यात सुद्धा एक किंवा दोनच उमेदवार त्या ठिकाणी आलेले होते. तेव्हा ज्या आता आठ हजार जागा भरणार आहेत साधारणतः, त्या भरल्या जातीलच असे नाही मित्रांनो. तसेच माजी सैनिक उमेदवार हे पहिल्या टप्प्यात देखील मिळालेले नव्हते व या टप्प्यात देखील पुरेसे उपलब्ध न झाल्यामुळे त्या राहिलेल्या जागांसाठी आता शासनाने शिक्षक भरती टप्पा दोन राऊंड टू घ्यायला हवा, जेणेकरून जे आपले मित्र एक व दोन मार्कांनी संधी हुकली होती त्यांना संधी मिळेल व पूर्ण आठ हजार जागा भरल्या जातील. तेव्हा शासनाने टेट थ्री जागा भरण्या अगोदर या टप्प्यातील रिक्त, अपात्र, गैरहजर, माजी सैनिक यांच्या जागांसाठी पुन्हा एक राऊंड घ्यावा ही शासनाला विनंती. धन्यवाद मित्रांनो.